नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. श्री कश श्रीकृष्ण जन्माष्टमीच्याही शुभेच्छा. तर आज कृष्ण जन्माष्टमी आणि पंधरा ऑगस्ट एकाच दिवशी आले आहे. तर माझा पण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आहे. बरेच जण उपवास धरतात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा. तर आता आंघोळ वगैरे करून घेतली आहे, मस्त दूध घेऊन आली मी. तरी बघा, तर आळस काही जातच नाही, कारण अजून लवकर उठले होते त्याच्यामुळे आळस जातच नाही आहे. तर चला तर मग आता चहा करून घेते मी अगोदर. आणि बाहेरचं वातावरण आभाळ आलं आहे त्याच्यामुळे. काय काय द्यायचं? तर ना आता इथे दूध तापायला ठेवते आणि नंतर मग मस्तपैकी असा हा चहा घेते गरम गरम. आणि पूजा वगैरे झाली आहे, तर आता निवांत पूजा करते मी. हो. काय काय द्यायचं आहे? टी व्ही लाव swaraj, टी व्ही लाव रे. तर आता दोघेही उठले swaraj viraj, तोपर्यंत मी चहा घेते गरम गरम मस्तपैकी असा अगोदर चहा. तर हे असं खूप छान असं हे मी रात्री ना दही लावलं होतं, भिजत घातला होता रात्री, तर मस्त असं भिजला आहे.
हम्म? असं मस्तपैकी असा हा चहा घेते आणि नंतर मग देवपूजा करणार आहे.
इकडे बघ ना, इकडे पुढे ये, पुढे ये.
तर इथं ना संध्याकाळी मी सुटोडा बनवणार होते. सो virajचे थोडेसे फोटो काढले मी आणि नंतर म्हणलं चला, कारण श्रीकृष्ण जन्माष्टमी जन्माष्टमीला सुंठवडा हा बनवतात.
काय बनवले?
तर जे काही होतं घरात ना त्यातच मी आता बनवणार आहे, कारण खूप उशीर झाला होता संध्याकाळी, तर त्याच्यामुळे तर आठ वाजले होते, आठ साडेआठ वाजले होते.
काय बनवले? काय माझे वाढले का?
नंतर इथं चालले दोघांची मस्ती, हे काय करायली ते काय करायली विचारायली दोघंही. तर त्यांना पण सांगण्याचं गरजेचं असतं, तर
पाणी सांडते ते.
वेळ
तेच मी त्यांना सांगत होते. तर आज कृष्ण जन्माष्टमी आहे आणि मग त्याच्यासाठी हा सुंठवडा प्रसाद म्हणून करावा लागतो.
मला दीदीने पाठवले मला.
तर तेच मी इथं बनवत होते. आणि कसं ना खारीक Powder म्हणजे भेटलीच नाही मला, त्याच्यामुळे म्हणलं चला जे काही खारीक होती ते, आणि ते काही वाटतच नव्हती, मग मी थोडीशी हाताने अजून बारीक केली, नंतर मग मिक्सरमध्ये टाकून मग मी इथं बारीक असं हे सगळं मिक्स करून सुंठवडा बनवला.
लागते रे viraj. ते तोंडातलं खा, अडकून बसते तोंडामध्ये, तोंडात अडकून बसते, खा. तोंडातलं चावून चावून खा, न्याव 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 करा.
आणि virajला इथं वरीच बसायचं होतं, त्याला खारीक खायची होती. मी त्याला सांगत होते खाऊ नको खाऊ नको, पण तरी पण तो खात होता.
तिकडे बघ viraj कोण आहे. हॅलो, हाय कर, हाय.
राधा लिहिले.
हम्म.
राधा.
होय.
आणि इथं swarajचं पण अधूनमधून येत होता, हे काय ते काय, तर सुरूच होतं दोघांचं.
राधे.
त्यातच माझी गडबड घाई चालू होती स्वयंपाकाची. तर सुंठवडा करून अजून स्वयंपाक संध्याकाळचा करायचा होता.
थांब मी थांब, ते फोडून देते मी, थांब.
तर इथं ह्या अशा प्रकारे मी सुंठवडा करून घेतला आहे मिक्सरमध्ये फिरवून. तर म्हणजे जास्त काही केलं नाही, कोणी खाणार नाही, त्याच्यामुळे मग नैवेद्यापुरता थोडासा सुंठवडा केला. आणि नंतर मग मंदिरामध्ये गेले संध्याकाळी. तर बरोबर आम्ही बारा वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमी केली. इथं बायकांनी पाळणे वगैरे म्हटले, तर बरोबर बारा वाजले होते. आणि शेजारचं गणपतीचं मंदिर आहे आणि तिथेच मग छोटासा पाळणा बांधला आणि तिथेच चार पाच जणी बायकांनी आम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली.
हा, सरळ धर.
तर इथं पाळणा म्हणतात, पाळणा काही येत नव्हता, पण मोबाईलवरती लावलं आणि इथं मग म्हटला, आरती वगैरे केली. तर कसा वाटला आजचा हा ब्लॉग?
तर पाळणा वगैरे म्हटला, अगोदर हरिपाठ म्हटला, म्हणजे बारा वाजायच्या अगोदर बायकांनी हरिपाठ घेतला. आणि नंतर मग पाळणे म्हणले, दोन पाळणे म्हटले. पाळणे म्हटल्यानंतर मग नंतर आरती वगैरे केली गणपतीची, बाळकृष्णाची आरती केली. सुंठवडा बाळकृष्णाला दिला आणि बायकांना एकमेकींनाही सुंठवडा वाटला.